काल घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये सुद्धा सूरज चव्हाण यांचा पक्षाने त्यांना राजीनामा द्यावा असं सूचित केलंय आणि सूरज चव्हाण यांनी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्षाचा त्या ठिकाणी राजीनामा दिला. मला पुन्हा एकदा आपल्या मार्फत एक बाब महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय विनम्रपणे या ठिकाणी सांगायची आहे. काल माझा लातूरचा दौरा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावरती झाला. पत्रकारांशी संवाद जवळपास एक तास माझा मोकळेपणाने त्या ठिकाणी झाला. त्यावेळेला छावा संघटनेचे काही सहकारी आले, त्यांनी त्यांच्या तीव्र भावना, जो त्यांचा निश्चितपणाने अधिकार आहे, त्या त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. त्यांनी पत्ते वगैरे सुद्धा त्या ठिकाणी टाकले, तरी सुद्धा उभं राहून त्यांचं मी निवेदन विनम्रपणाने स्वीकारलं. लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये असलेल्या राज्यकर्त्यांनी जनतेच्या संतप्त भावना असतील, इतर वेगवेगळे काय त्यांचे विचार असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, ते समजून संयमीपणाने घेतले गेले पाहिजेत. या पद्धतीने त्यांचं निवेदन मी स्वीकारलं, त्यांचे मी आभारी त्या ठिकाणी मानले. त्यावेळेला जो प्रकार झाला त्याचा निषेध मी रात्री त्या ठिकाणी केला. त्या संदर्भातली जी काय कारवाई करायची असेल ती त्या ठिकाणी केलेली.